रामकृष्ण हरी. सदाशिव पोवळे चिखलीकर. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला यापूर्वी कौटुंबिक प्रकरणाच्या अनुषंगानं मनोगत व्यक्त केलेलं होतं आणि माननीय न्यायालय कंधार, माननीय न्यायालय नायगाव यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदन जावं म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन केलं होतं आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन केलं आहे आणि दोन प्रती माननीय न्यायालयाला देण्याच्या अनुषंगानं काल मी नायगाव न्यायालयात गेला असताना तिथेही माननीय न्यायालयाने माझं म्हणणं निवेदन वाचून माझं म्हणणं ऐकून घेतलं आणि मला समज दिली की न्यायालय प्रक्रियेमध्ये पुरावे सादर करा, पाच ते सहा महिन्यामध्ये हे प्रकरण निकाली काढू असं मला माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे. मला ज्या काही गोष्टी माननीय न्यायालयाने सांगितल्यामुळं माझं तिथं मन समाधान झालं आणि मी अकरा मार्च रोजी घुंगराळ येथे खंडोबाच्या मंदिरामध्ये आमरण उपोषण करण्याचा जाहीर केलं होतं. तसं लेखी पत्र दिलेलं होतं, ते माझं उपोषण मी स्थगित करत आहे. कारण न्यायालयाचे आदेश आणि न्यायालयाचं म्हणणं ओलांडून पुढं जाणं योग्य नाही, म्हणून मी माझं उपोषण स्थगित करत आहे. सुरेखा ज्ञानेश्वर पोवळे यांचा विवाह सात मे दोन हजार एकोणीस रोजी नायगाव येथे झालेला आहे. त्या लग्नामध्ये आम्ही एकही रुपया सुरेखाचे वडील दिगंबर यांच्याकडून घेतलेला नाही आणि त्यांनी एक ग्रामसुद्धा मुलीच्या अंगावर दागिने घातलेले नाहीत. परंतु माननीय न्यायालयामध्ये खोटे आरोप केले त्यांनी. लग्नामध्ये दागिने आम्ही घातले होते, कर्ज काढून शेत घाण ठेवून दागिने घातले होते. साडेचार लाखाच्या वर आमचा लग्नामध्ये टोटल खर्च झालेला आहे, आज रेकॉर्ड आहे. आणि सदर दागिने सुरेखा दिगंबर, सुरेखा ज्ञानेश्वर, पूर्वाश्रित सुरेखा दिगंबर हिने तेरा सप्टेंबर रोजी वार शुक्रवार ह्या दिवशी स्वतः अंगावरचे दागिने काढून देऊन मी नांदत नाही म्हणून भावासोबत निघून गेली माहेरी. माझ्या मुलाने समजायचा प्रयत्न केला, नांदून घेण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण सरळ नांदायला येत नाही असं एकदा सोडून दोन तीन वेळेस व्हिडिओ मोबाईलवर बोलताना म्हणले बोललेले शी रेकॉर्डिंग आहे. माझ्या मुलांनी नांदायला येत नस येत नाही म्हणल्यामुळं मध्यस्थी पाहुण्यासंग असेल, स्वतः फोनवर बोलताना असेल, त्यावेळेस भावाने वाट लावणार नाही असं म्हणल्यामुळं आणि बापाला बोलले तर त्यांनी आणून सोडतोसुद्धा म्हणला नाही, काय झालं काय नाही मला माहीत नाही असं सगळे उड उडवाउडीचे उत्तर दिल्यामुळे माझ्या मुलांनी प्रथम नोटीस पाठवली. नोटीसचं उत्तर दिलं नसल्यामुळं माझ्या मुलांनी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात संसार जुळवण्याचा अर्ज केला. त्या ठिकाणी देखील सुरेखा मी नांदायला जाणार नाही स्पष्ट म्हणली, तसं लिखापटी झालेली. आणि माननीय कंधार न्यायालयामध्ये सहा फेब्रुवारी दोन हजार वीसला माझ्या मुलांनी घटस्फोटचा अर्ज दाखल केला. जवळपास बावीस महिने गैरअर्जदार सुरेखा ही कोर्टासमोर हजर झाली नाही, आपलं म्हणणं दाखल केली नाही. परंतु वकिलामार्फत एक वर्षाला म्हणणं दाखल केली आणि त्याच्यामध्ये खोटे आरोप केले. साडे अकरा तोळे सोन्याचे दागिने माझ्या वडिलांनी घातलेले काढून घेतले, मारून घराच्या बाहेर हाकलून दिलं, माहेरून तीन लाख रुपये आण असं त्रास दिला असा खोटा आरोप केली आणि चौदा लाखाचं सात लाख हुंडा दिला असा त्याच्यात आरोप केली. असे वेगवेगळे नको ते आरोप करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न सुरेखाने केलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा राग माझ्या मनावर आल्यामुळं मी आमरण उपोषण करण्याचा न्याय मागण्यासाठी माननीय न्यायालयाला निवेदन देण्याला गेला असताना माननीय न्यायालयाने मला समजून सांगितलं आहे. म्हणून मी काल उपोषण माघार घेण्याचा ठरवलेलं आहे. आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जाहीर सांगतो की अकरा मार्च रोजीचं माझं घुंगराळ येथील आमरण उपोषण स्थगित करत आहे. एवढंच या ठिकाणी सांगून येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.